नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. आगामी विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपावरून महायुतीमध्ये जोरदार संघर्ष होत असताना राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या अनेक फाईल मुख्यमंत्री कार्यालयामध्ये सहीविना अडून पडण्याची माहिती समोर आली. आता याच पडसाद मंत्रिमंडळ बैठकीत दिसत आहे. तर राज्यात सरकारामधील तीनही पक्षामधील अंतर्गत धुसफूस चव्हाट्यावर येत असताना दिसत आहे. तर फाईल वाचण्याशिवाय मी सही करणार नाही अशी भूमिका एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घेतल्याने मंत्रिमंडळात धुसफूस झाल्याचं कळलं आहे. आणि अजित पवार गटातील अनेक मंत्र्यांचा विभागाचे निर्णय तसेच आमदाराच्या मतदारसंघातील विकास कामाच्या अनेक फाईल मुख्यमंत्री कार्यालयात अडवण्याची माहिती समोर आली. त्यामुळे महाविकास आघाडी सरकारप्रमाणेच महायुतीमध्ये वादाची ठिणगी उडाली आहे. त्यातील आता आयोजित मंत्रिमंडळ बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अर्थमंत्री अजित पवार यांच्या फाईलवर सही करण्यावर मोठा वाद झाला. तर मुख्यमंत्रीकडे असलेल्या नगर विकास खात्याची फाईल पूर्णपणे वाचल्याशिवाय मी सही करणार नाही अशी ठाम भूमिका अजित पवार यांनी घेतली. त्यावर तुमच्याकडून आलेल्या फाईलवर मी सुद्धा सही करणार नसल्याचे मुख्यमंत्री फडणवीस यांनी म्हणाले. तर मात्र या विषयावर संपल्यानंतर बैठकीत खेळीमेळीचे वातावरण सुरू झाले. शिंदे आणि पवार यांच्यात सहीवरून वाद रंगला असतानाच या वादामध्ये शिवसेनेचे मंत्री उतरले. त्यांनी अजित पवार यांच्यावर मोठा आरोप केला. माझ्या विभागाची फाईल का अडवून ठेवली आहे, त्यावर तुम्ही निर्णय का घेतला नाही असा सवाल करत त्या मंत्र्यांनी अजित पवारांना लक्ष्य केले. यामध्ये आमचं काही हितसंबंध नसून लोकांच्या हितात काम असल्याचं हा मंत्री म्हणाला. तर ऐकून आजच्या बैठकीत महायुतीत मोठा वाद समोर आला. तर मित्रांनो, याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.